भंडारा शहरातील खासदार जनसंपर्क कार्यालयात खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे यांनी नागरिकांशी संवाद साधला. भंडारा शहरातील खासदार जनसंपर्क कार्यालय येथे आपल्या समस्या घेऊन भेटण्याकरिता आलेल्या नागरिकांशी खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे यांनी दिनांक सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी दु- संवाद साधून त्यांच्या समस्या ऐकून घेतल्या आणि लवकरात लवकर समस्या सोडविण्याबाबत त्यांना आश्वस्त केले. यावेळी गोसेखुर्द प्रकल्प बाधितांनी खासदार डॉक्टर प्रशांत पडोळे यांच्याशी आपल्या समस्यांवर चर्चा केली. यावेळी गोसेखुर्द प्रकल्प पुनर्वसन गावातील कुटुंबांना नोकरीऐवजी दोन लाख नव्वद हजार रुपये देण्यात यावे आणि संबंधित अधिकारी, जिल्हाधिकारी भंडारा, कमिशनर नागपूर यांच्यासोबत बैठक घेण्यात यावी अशी विनंती प्रकल्प बाधितांनी केली. यावेळी खासदारांनी आश्वासन दिले की मी लवकरात लवकर कमिशनर साहेबांसोबत गोसेखुर्द प्रकल्पग्रस्तांची बैठक लावण्याकरिता प्रयत्नशील आहे आणि माझ्याकडून जेवढ्या लवकर बैठक लागेल तेवढे प्रयत्न करतो असे आश्वासन खासदार पडोळे यांनी दिले. यावेळी गोसेखुर्द प्रकल्पबाधित नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.